पंढरीची नगा महिमा काय सांगू नगा येड्याला, चंद्रभागा गाई सोडून, चंद्रभागा गाई सोडून केली अंघोळ गावड्याला. पंढरीची नगा महिमा काय सांगू निगा येड्याला, चंद्रभागा नाही सोडून केली आंघोळ वड्याला. पंधरवाडी न एकादस कोण्या भक्ताला गा पावली, दज सोन्याची गा लावली. कोण्या भक्ताला गा पावली, दज सोन्याची गा लाविली. पंधरवाडी न एकादस विठ्ठलान न तुला मला पाणी घालू रे तुळशीला. तांब्याच्या न गागरीन पाणी घालून तुळशीला. इटवरी गाबाई उभा उभा राहिला नीट, शिनल्याला न देतो भेट. देवबाई न पांडुरंग शिनल्याला न देतो भेट. इटवरी न बाई उभा उभा राहिला न कवचन, अंतकळ नगा देवाचा देवाबाई न विठ्ठलाचा. इटल गण विटावरी रुक्मिणान चिऱ्यावरी, चंद्रहरण मिऱ्यावरी. देवाबाई न रुक्मिणीच्या चंद्रहरण मिऱ्यावरी. पंढरगणपुरा मंदी नाही कुणाची गावळक, फोटू रस्त्याला गाठळक. देवाबाई न विठ्ठलाचे फोटू रस्त्याला न ठळक. पंढरगणपुरा मंदी साधू संताचा गा बाजार, पतिव्रताचा गा शेजार. तुळशा गण मावलीला पतिव्रताचा गा शेजार.
पंढरगणपुरा मंदिर गलू गलीला गा कासार, रुक्मिण मनाची गा हुशार. दिला चुड्याला गावी सार, रुक्मिण मनाची गा हुशार. पंढरगणपुरा मंदी गली गलीला गा सोनार, चंद्रहाराची गालेनार. विठ्ठलाची नरुकमीनान चंद्रहाराची गालेनार. रुक्मिणा गाल्यान लेती देवा विठ्ठलाचा जुबा, सावळा भव गाल्याशी उभा. देवा विठ्ठलाचा जुबान देवाबाईन पांडुरंग, सावळा भव गाल्याशी उभान. पंढरगानापुरा मंदिर रुक्मिण फातीन आरशात, जोडा नाही ना शरतीत. देवा विठ्ठला गा सारकान, जोडा नाही ना शरतीत. पंढरगणपुरा मंदी जनाला गा नाही कोणी, नामदेवन गाली येनीन. नामदेव गाली येनीन, हाती गुंग घराची पनीन. पंढरगणपुरा मंदी गली गलीला बाई नळ, पाणी रता गा मंदी खेळण. विठ्ठलाच्या आंघोळीच पाणी रता गा मंदी खेळण. पंढरगणपुरा मंदी गलू गलीला बाई मोऱ्या, पाणी जाताना गोपाळपुऱ्यान. विठ्ठलाच्या आंघोळीच पाणी जातवाना गोपाळपुऱ्यान. पंढरगणपुरा मंदिर नवत गण घेन then तुमच्यासाठी वकेल येन. देवाबाईन पांडुरंगा तुमच्यासाठी वकेल येन.
पंढरगणपुरा मंदिर नवत गण घेण देण तुमच्यासाठी न केलं येण. पंढरगणपुरा मंदिर कशाचा वगाल भला रुक्मिणीचा न भाऊ आला. कीर्तनाला न उभा केला रुक्मिणीचा न भाऊ आला. पंढरगणपुरा मंदिर पंढरी गण पंढरी नाही राहिली वा ध्यानात. आणखीन जायाचा वा मनात, आणखीन जायचं वा मनात. पंढरी वाना उतरली माळ मैदान वा पाहून टाळ मृदंगावा लावून. देवाया गाना विठ्ठलान टाळ मृदंग लावून. पंढरीचा न बाई भुका लागला या न माझ्या मुका भेटून गण गेला सकाळ. देवबाईन पांडुरंग भेटून गण गेलाय सकाळ. पंढरीचा न बाई देव म्हणून कावा काळा कळान आविर्भुक्याचा वाधुरुळान. म्हणून कावा काळा कळान कपाळाला वागंध टिळा आविर्भुक्याचा वाधुरुळान. बाई विठ्ठला गा शेजारी रुक्मिणा गा बसना एवढ्या अबीर गा बुक्याची. तिला गरदी गा श्वसना, तिला गरदी गा श्वसना. विठ्ठल गण मानी तेत रुक्मिणान खाली निजा तुझ्या बुचू गाड्याच वजन. सिनलियान डावी भुजा, सिनलियान डावी भुजन. विठ्ठल गण मानी तेत देगरुकमिना गा पान खरं सांगा न माझी यान.
जना तुमची हाय कोण, जना पाटीची गा बहीण. खरं सांगत रुक्मिण, जना पाटीची न बहीण. विठ्ठल गण मनी तेत, विठ्ठल गण मनी तेत, देगा रुक्मिणान पानन, रुक्मिणान मनी ती, खरं सांगा न माझी आनंद. जना तुमची हाय कोण, खरं सांगू करू कमीनन. जना पाटीची न बहीण, जना पाटीची न बहीण. 16 17 गान नारी, यान बघिल्या गांधारी, जळती गणानंदा दीपन, जळती गणानंदा दीप, रुक्मिणबाईच्या गा मंदिरी. जळती गणानंदा दीप, रुक्मिणबाईच्या गा मंदिरी. रुक्मिणीच्या न बाई मोतीन, साळत गावाळवंटी, सांडल्यात न वाळवंटी. विठ्ठल मठान विकमती, पायान न वाळू लोटीन. विठ्ठल मठान कमती, पायान न वाळू लोटीन. <clears throat> रुक्मिणा गा धुन धुतीन, सत्यभामा गा करी गोळा, विठ्ठल करी तया ग पिळण. सत्यभामा करीती गोळा, पांडुरंगाच्या सावळ्याचा, विठ्ठल करी तया ग पिळण. पंढर गणपुरा मंदी काय दिसत ग पिवळण, आली शिवरात्र जवळ. गिरिजा नारीचा गा सवळ, आली शिवरात्र जवळ. पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला भगवान श्री कृष्ण महाराज की जय.